उशीर झाला तर आरोग्य बिघडन, म्हणून ताबडतोब जायचं. दुसरं एक कारण आहे, पोराओ, शाळातल्या पोराओ, नववी दहावी अकरावी नीट ऐका. माशी असते ना, माशी, माशी माहिती आहे का पोराओ? माहिती आहे का? माशीला किती पाय असते माहिती आहे ना? मग सांगा किती? सहा. किती? सहा. ती माशी रस्त्यावर कोणी संडास केली आणि त्या संडासवर जाऊन बसली, ध्यान करा, आणि साही पाय बुडिले तर एका पायाला सहा हजार जंतू चिटकते. एका पायाला, एका पायाला तर सहा पायाला किती झाले? छत्तीस हजार. आणि ती माशी उठली आणि आली आणि आपल्या भाकरीवर किंवा साबुदाण्याच्या खिचडीवर बसली तर आपण खातो का फेकून देतो? हां, खोटं नाही बोलायचं. खातो, तुम्ही खाता, हे खाते, आम्ही खातो, कारण आपल्याला कळलं नाही. एक गोष्ट लक्षात घ्या पोराव, उद्या काय वार आहे? मंगळवार आहे ना? उद्या चालतं करायला काय हरकत नाही. पी किती पोरं एक प्रयोग करून पाहता घरी गेल्यावर? पोराहो, पोरं पोरं एक प्रयोग करून पाहता का घरी गेल्यावर? कोण कोण पोरापैकी कोण कोण करून वर हात करा. पोरं पोरी, हा पोरी नाही करणार, थोडे आहे. बरं बरं चला, थोडे का होईना. काय करायचं उद्या घरी गेल्यावर? पक्का ना? तुमच्या तुमच्या स्वतःच्या संडासमध्ये, हां, काय पाहिजे लोकाला अजून? म्हातारं कोतारं जर ग्रामपंचायतमध्ये आलं ते किरकिर करतं, मा कागद लवकर द्या, ग्रामसेवक आला नाही का, त्याला समजत नाही का, सरपंच कुठं मेला. म्हातारा माणूस चिडचिड करतं. मी दोन तीन बारे ऐकलं, म्हणले म्हाताऱ्याला काय करावं? मग आता आम्ही तीन मसनी आणल्या, ग्रामपंचायतमध्ये ठेवल्या. बाबा आले का त्याला त्या खुर्चीवर बसायचे, बाबा बसा, आणि त्याचे पाय दोन्ही त्या मसनीत घालून द्यायचे, बटन दाबून द्यायचं. त्या मसनी म्हाताऱ्याच्या पाय दाबीते अशा. बाबा उठतच नाही ना, चट येईन ग्रामसेवक, कुठं पळून चाललं, आपलाच आहे असं. <laughs> ग्रामपंचायत पाय दाबून देते म्हाताऱ्याचे, याच्यापेक्षा काय पाहिजे? आणि एवढं करून आम्ही काय त्याच्यावर उपकार नाही करीत, करतो कशातून? त्यांनी दिलेल्या पैशातून. त्याच्यामुळं कोणावर उपकार करायचा काही संबंध नाही त्याचा. ह्या हाताने द्या, ह्या हाताने घ्या आणि चांगलं राहायचा. आता तुम्ही हे सप्ताह केला, पाच सहा लाख रुपये वर्गणी लागली असेल का नाही? कमीत कमी म्हणजे माझ्या अंदाजाने दहा लाख दहा लाखाच्या पुढे जाईन, पण पाच सहा लाख. मग याचा अर्थ काय होतो, लोक पैसा देते, समाज पैसा देतो, घेणाऱ्यानं डोकं वापरलं पाहिजे. सप्त्याला कसे देते, पंचायतला काऊन देत नाही? वीस रुपयाचे वांगे घ्यायला ही बाई दहा ठिकाणी टंगड्या तोडी ती, पहिल्या दुकानात वांगे घेत नाही. मग वीस रुपयात एवढी बारकाई करणारी बाई चार हजार ग्रामपंचायतला उगाच उगाच देईन का? त्या तिला पाहिन ना, तिला परवडतं का नाही परवडतं. या सगळ्या गोष्टी करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडं झाडं भरपूर लावा, शेताला लावा, रस्त्याला लावा. वीज चोवीस तास आहे माझ्या इथे, पाणी चांगलं आहे, शाळा चांगलं आहे, अंगणवाड्या चांगलं आहे, बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे, पंचवीस तीस ठिकाणी हात धुवायला बेसिन आहे माझ्या गावात. रस्त्याला रस्त्याला जनरली आपण काय म्हणतो, इथं लघवी करू नका, इथं थुकू नका, इथं कचरा टाकू नका. मग कुठे टाका? मग इथं लघवी करू नका लिहिलं ना, लोक तिथंच लघवी करते. मग आम्ही तसं नाही केलं, दर ठिकाणी बेसिन लावलं, प्रत्येक बेसिनवर लिहिलं इथं थुका, आणि त्याला पाणी आहे चोवीस घंटे. स्मशानभूमी चांगली आहे. स्मशानभूमीत जाळायला लागणारे लाकडं पण ग्रामपंचायत फुकट देते. म्हणजे जन्मल्यापासून सुरू होतं तर मरुस्तर आहे. लाकडं का देतो आम्ही, मी सांगेन तुम्हाला पुढं. मी म्हणलं सरपंच जरा हरामी पाहिजे, बदमाश पाहिजे, या लोकाला वळवलं पाहिजे. काय करायचं हे सहज ऐकत नाही हे लोक. असं तुम्ही सांगितलं आणि लोकांना ऐकलं, उद्यापासून हुशार झाले आणि चांगले झाले असं होत नाही. याला गुतावं लागतं. उंदराच्या मागं लागून उंदरं हाती लागत, पिंजऱ्यात कुटका लटकायचा तवाच उंदरं सापडले तर सापडले. उंदराच्या मागं पळून उंदरं हाती लागत नाही. हे चार चार हजार रानडुकरं सांभाळायचे हे काय खायची गोष्ट आहे काही? हे कोणाचं काम नाही आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जगद्गुरू तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोघांमध्ये नीट आहे का? छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज या दोघात तुलना करू नये. का म्हणता ना बसा, या दोघात तुलना करू नये, पण करायचीच ठरली तर दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे असं जर विचारलं समाजाला, तुकाराम महाराज श्रेष्ठ का छत्रपती शिवाजी महाराज श्रेष्ठ असं जर विचारलं तर कुणीही सांगन तुकाराम महाराज श्रेष्ठ. बरोबर आहे का नाही? कुणीही सांगा. पण मला खरं सांगा, औरंगजेबानं औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी तुकाराम महाराजाला अटक केली असती आणि आग्र्यात कोंडलं असतं तर तुकाराम महाराज सुटून आले असते का? हा, ते तिथंच विठ्ठल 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 करीत बसला. ते सुटून आलं, त्याला ओरिजिनल छत्रपती लागतो, आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. हे तसंच आहे, सरपंच बी बदमाश लागतो. माझं गाव तीस वर्षापूर्वी हागणदारी मुक्त करताना पाटलाच्या बायाला दंडाला धरून उठेलं मी, दंडाला धरून. कुठे जीव म्हणता असेल, मी कसा जगलो माझ्या मला माहिती. आणि तेव्हा पैसे देत नव्हते सरकार, हजार रुपये सुद्धा संडासला नव्हते तेव्हा. माझ्या गावच्या लोकांनं महाराष्ट्र ग्रामीण बँक हे का आपली जालना जालना ग्रामीण बँक, हिच्याकडून दर घरानं पाच पाच हजार रुपये कर्ज काढलं होतं, कर्ज. आणि तीन महिन्यात माझं गाव हागणदारी मुक्त झालं होतं तेव्हा, तीस वर्षापूर्वीची गोष्ट. तीनच महिन्यात नव्वद दिवसात मी झोपत नव्हतो आणि बसत नव्हतो. माझी गाडी होती झेन, रस्त्यानं नीटच हाणायचो, ब्रेक मारीतच नव्हतो. पहाटी बाया असे साड्या धरून पळायच्या, आला आला मेला, उभा करीत ना. तुम्हाला आज राग आला माझा तर तुम्ही बुटाना हाना, मला काय, पण जे आहे ते सत्य सांगतो मी. तेव्हा झालं ते.
आज त्याच महिला किती सुखी आहे, ते गाव किती सुख. माझ्या इथे तुम्हाला विश्वास बसणार नाही, उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, शाहरुख खान पितो, आमिर खान पितो, सचिन तेंडुलकर पितो, त्या क्वालिटीचं पाणी माझ्या गावातली रोजाना जाणारी बाई पिते आज फुकट. आमचं हे बी बंद झालं आता, या मशनी नाही आता, म्हणजे आहे त्या, पण आम्ही याच्या पुढचं पाणी देतोय लोकांना आता. रोजाना जाणारी बाई मुख्यमंत्री पितो त्या क्वालिटीचं पाणी पिते माझ्या इथे. त्या दिवशी ते फळं चांग केलं, थोडा त्रास झाला. मी लोकांना एकच सांगायचो, संडास बांधा नाही तर नका बांधू, रस्त्यावर बसायचं नाही. मग कुठं बसन? तुमच्या इथं कोणी आता बाहेर जात नसेल नाही ना? कारण एक अर्ध कोणी कडीकडीचे कडीकडीचे शंभर टक्के आहे ना, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला आता निघलं म्हणून सांगतो, महाराज यायला बी उशीर आहे. नाही, संडासचा दोन गोष्टी सांगतो, महिला मंडळ नीट आहे का. पहिलं काम आहे पहिलं काम आहे संडास का बांधायचं, कारण लोकांना मजाक वाटते. एक नंबरचं काम आहे टायमाला गेलं पाहिजे. म्हणजे ज्या वेळेस आम्हाला लघवीला संडासला जावं वाटलं एका मिनिटाच्या आत जायचं, नाही गेलं तर रक्त खराब होतं. ताबडतोब जायसाठी घरात व्यवस्था पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आमचा बाप चारशे वर्षापूर्वी शौचालय वापरत होते. माझी जाऊ रायगड किल्ल्यावर जाऊन बघा, चारशे वर्षापूर्वी शौचालय होते. मी जेव्हा रायगड किल्ल्यावर गेलो, महाराजांनी वापरलेलं शौचालय पाहिलं, मी अक्षरशः झोपून दर्शन घेतलं त्या संडासचं. काय आम्ही अजूनही अडवणी करतो. एक कारण सांगितलं.